वा रे वा ढोलिया, चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
गाठी दिमडी वाजतालात,
गाठी दिमडी वाजतालात,
गाठी दिमडी वाजतालात.
गाठी दिमडी वाजतालात.
हो हो हो. शाहीर, आम्हाला येड्यामध्ये काढायचा खेळ लावला का तुम्ही?
काय झालं
आम्हाला येड्यामध्ये काढता का तुमचा वाघ्या?
आता? काय येड्यात काय काढलं ते?
मी काय म्हणले, चाले जागर दरबारात, गाठी दिमडी वाजे तालात. आमची मुरळी ती का गाठी कशी वाजवती?
आणि वाघ्या
आणि हे बघा बरं, वाजरे कशी वाजवतो?
हो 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 हो, बस बस.
अशी दिमडी तालात असते का?
याचा हात बी धरत नाही.
का?
वर्ण दिमडी कोण बी वाजवल, खालनं वाजवली पाहिजे, असं त्याचं म्हणणं आहे.
हा, आणि अशी कशी वाजवायची ती?
तुम्हाला बघितलं काय तुम्ही?
नाही बी
एक डाव मारा अजून.
डाव. अगं बाई, असं
हो हो. आणि लय बी जलद घेत जाऊ नको.
का?
ताबा गाडीवरला सुटला दुसरीकडे दणका बसायचा. इथं दवाखाना नाही, माणसाला चालाय वाट नाही नीट. हा जरा वाटकड बघून वाजव.
दमाने झालं पाहिजे, दमन. म्हणून काय म्हणायचं, संगती घेऊन राम मुरळीला चाललाय जेजुरीला, घेऊन राम मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला,
संत घेऊन मुरळीला वाग्या चाललाय जेजुरीला, संत घेऊन मुरळीला वाग्या चाललाय जेजुरी.
वाघ्या चाललाय, वाघ्या चाल, वाघ्या चाल.
मुरळीबाई,
ए वांद्रा,
मुरळीबाई, तुम्ही गड्यावर हात उचलताय
ए गडी असू ना तर कोण बी असू, आपल्या रागाचा भनका सुटला की संपला विषय.
का?
बाई चिडती.
काय केलं
त्यांनी काय केलं तुम्हाला माहित नाही?
आता? आम्ही बघितलंय तुम्ही त्याच्या गालात हाणल्यावर
गालात का हल्ली हे दिसलं नाही का तुम्हाला?
ती काय नाही दिसलं.
नाही दिसलं?
हा हा, काय झालं
बघा अजून एकदा. वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय. दिसलं का आता? दिसलं का बरं म्हणलं मारलं मी?
आता बघितलं. असं काय करतो रे?
वाऱ्यानं मुंडका डोळा हलतोय
अरे त्या दिवशी वाऱ्यानं कसा डोळा गेला नाही रे तुझा? होय लगा देवाची माणसं आहे ते. हा तू असं काय करत होता? मुंडी डान्स आहे होय. ते तुमच्या मुरळीला मी नाचतोय असं सांगत होता.
असं सांगत होता का?
हा हा
वाऱ्याने डोळाला हलायला लागला का वाघोबा? इकडं इकडं मिरचीची पुडी घेऊन उभा राहू का?
माती
मुंडी डान्स झाला का? बरं, आता दुसरा डान्स झाला पाहिजे.
फिरकी डान्स होती, फिरकी डान्स.
गुळी डान्स, लुंगी डान्स. हा, म्हणून वाघ्या चालला, वाघ्या चालला, दम्मानी वाघ्या चालला, वाघ्या चालला, वाघ्या चालला, वाघ्या चालला, वाघ्या.
बारीक. अरे वा. हा
बायकोच सांगा, बायकोच.
हा, ध्यानात ठेवा बर का.
काय बायकोचं काय?
नव हरल्यावर
आवा हारवा तर खरं.
मग त्याच्यासाठी तर लागलाय गडबड करायला.
बर, वाघ्या चालला,
हा, येऊ नको. हा,
वाघ्या चालला, वाघ्या चालला. असा डान्स असतो का काळ्या तोंडाच्या? असला डान्स असतो का?
दाव आहे का? दाव आहे का?
या डान्सचं काय नाव आहे रे?
ही गाडवी डान्स आहे, गाडवी डान्स.
मग आधी खुणावला मी घबरायले, हा म्हणला मुंडी डान्स आहे. मग आता पायवर करून डान्स करतोय, कोणता डान्स आहे हा? रिवर्स गिअर पडला.
नाही नाही, ह्याची चूक नाही.
मग
ह्याच्या घरी हाय घोड वरातीतलं, आणि ती वराती माग असतंय बेन.
हा.